थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या सत्तावीस जानेवारीच्या भागामध्ये मानसी कोर्टात जायला निघालेली असते. त्याच वेळेला तिला मागून गायत्री अडवते आणि काय मानसी, कोर्टात चाललीस का? यावरती मानसी म्हणते हो, आज यांची हिअरिंग आहे. गायत्री म्हणते मग तिकडूनच तुझ्या घरी जाणार का? यावरती मानसी म्हणते घरी का घरी जाईन मी? यावरती गायत्री सांगायला लागते का तू वचन विसरलीस वाटते, तात्यासाहेबांनी तुला वचन दिलंय ना की काहीही झालं तरीसुद्धा तू ही के तेजस ही केस हारला तर तुम्ही दोघं जणंसुद्धा या घराच्या बाहेर जायचं आहे म्हणून. यावरती मानसी सांगते अजूनही मला विश्वास आहे की मी ही केस जिंकणार. यावरती गायत्री म्हणते फुकटचा विश्वास ठेवू नको, स्वतःचं आयुष्य बर्बाद करू नको. हे बघ, आमच्या प्रभूंचा रीतिरिवाज आहे की माहेरी जाणाऱ्या बाईला रिकाम्या हाताने पाठवलं जात नाही, म्हणून मी तुझ्यासाठी ओटीचं सामान घेऊन आलेली आहे, ही ओटी भर आणि त्यानंतर माहेरी जा. यावरती मानसी म्हणते पण त्याआधी आपलं अजून एक वचन बाकी आहे ना, तुम्ही मला सांगितलं होतं की हळदी कुंकू लावाल म्हणून मला. असं म्हणत फ्लॅशबॅकमध्ये जात ती सांगायला लागते मी माहेरी तर जाणार नाहीच आहे, पण तुमच्या हातून मानाचं हळदी कुंकू लावल्याशिवाय मी इथून कुठे कुठे जाणार नाही. असं म्हणत मानसीसुद्धा हट्टाला पेटते आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये हे हळदी कुंकू तुमच्या हातून लावून घेईन ना, त्याच वेळेला मी इकडे जाईन. यावरती गायत्री म्हणते फुकटची आशा ठेवू नको, तेजसच्या बाजूने लढण्यासाठी ना कोणता पुरावा आहे ना कोणता वकील आहे, तेजस त्याची एकट्याचीच केस लढतोय, काय पुरावा सापडणार, कोणता पुरावा सापडलाय का त्याला? यावरती आता इकडे गायत्रीला मानसी म्हणते नाही, काहीही नाही सापडलंय. यावरती मग गायत्री म्हणते मग इतक्या कस काय मिजाज करतोय तो? यावरती मानसी म्हणते तुम्हाला माहिती आहे ना तुमचा दीर कसा आहे ते. यावरती गायत्री सांगते हो बिनभरोशाचा. मानसी सांगते बिनभरोशाचे असले तरी कुठून कधी काय ते करतील ना ही गोष्ट तुम्हाला सुद्धा माहिती आहे, त्यामुळे तुमचा नसला तरी माझा माझ्या नवऱ्यावरती पूर्ण विश्वास आहे की काहीही झालं तरीसुद्धा माझा नवरा ही केस जिंकणार आणि या केसमधून सुखरूप बाहेर येणार. गायत्री विचार करते अरे बापरे, हिला इतका कॉन्फिडन्स का आहे, इतका ओव्हर कॉन्फिडन्स का आहे, ही या सगळ्यामध्ये इतकी कॉन्फिडंट आहे म्हणजे नक्कीच तेजसला काहीतरी सापडलंय का? नाही नाही, तेजसला काही सापडलं तर माझं काही खरं नाही आहे, मला या सगळ्यामध्ये त्याला काही सापडू द्यायलाच नको. मग आता अंदाज काढण्यासाठी ती मानसीला विचारते काय गं मानसी, तू मला एक गोष्ट सांग, तुला तेजसला काही गोष्टी सापडल्यात का किंवा तेजसला या सगळ्यामध्ये काही पुरावे सापडलेत का? असं म्हटल्यावर ती मानसी म्हणते मी तुम्हाला म्हटलं ना मला खरंच माहीत नाही आहे काय पुरावे आहेत ते, पण पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की मी या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता स्वतःला जोपर्यंत सिद्ध करत नाही आहे तोपर्यंत या घरामधून मी कुठेही जाणार नाही आहे आणि तेजसला सुद्धा मी निर्दोष सिद्ध करणार. आता इकडे गायत्री थोडीशी घाबरलेली असते, म्हणजे इतका कॉन्फिडन्स हिला या सगळ्यामध्ये कशामुळे आलाय तिला कळत नसतं की नक्की काय घडलंय की ज्याच्यामुळे ही इतकी कॉन्फिडंट झालेली आहे. तोपर्यंत इकडे तेजस आपल्या त्या जेलच्या ह्याच्यामध्ये असतो आणि तिथे त्याने पूर्णपणे सगळं ड्रॉइंग काढलेलं असतं. घर, हॉस्पिटल, ऑफिस या सगळ्यामध्ये कोण दोषी आहे, कुणी हे काय केलं आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी तेजसने ड्रॉइंग काढलेलं असतं आणि ड्रॉइंग काढून तेजस आता उड्या मारत असतो. इकडून उड्या मार, तिकडून उड्या मार, हे सगळं आता इन्स्पेक्टर साहेब पाहतात आणि इन्स्पेक्टर साहेब आधीच त्या बटाट्याच्या भाजीमुळे चिडलेले असतात. त्यामुळे इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, तेजस प्रभू काय चाललंय तुमचं? म्हणजे तुम्ही स्वतःचं वकीलपत्र घेतलं इथपर्यंत ठीक आहे, पण स्वतःचं वकीलपत्र घेऊन नुसती बटाट्याची भाजी खाऊन तुम्हाला या सगळ्यामध्ये पुरावे सापडणार नाही आहे. तो तुम्हाला काहीतरी हातपाय हलवायलाच पाहिजेत. जोपर्यंत तुम्ही हातपाय हलवत नाही आहात, पुरावे नाही आहेत, तोपर्यंत काहीही उपयोग नाही आहे. तेजस म्हणतो, ठीक आहे ना, स्वतःचं वकीलपत्र घेतलं आहे ना मी आता, मग आता मला ही केस लढायलाच पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा हे वकीलपत्र हातात घेऊन मला आता लढलंच पाहिजे आणि त्याचीच मी ही रिहर्सल करतोय. यावरती आता मात्र सांगायला लागतात इन्स्पेक्टर साहेब, रिहर्सल कसली रिहर्सल असं म्हटल्यावरती इकडे आता तेजस सांगायला लागतो, मी कोर्टामध्ये जे काही बोलायचं आहे त्याची रिहर्सल करतो. त्यावरती आता इन्स्पेक्टर साहेब अजून कन्फ्यूज होतात, नक्की ह्याला बोलायचं आहे काय, ह्याला वागायचं आहे काय, खरंच याचं खरंच काही कळत नाही आहे असं म्हणत इन्स्पेक्टर साहेब आता तिकडून निघून जातात. तोपर्यंत इकडे तात्या हतबलपणे बसलेले असतात. तात्यांना अशा मानसिकतेमध्ये पाहिल्यामध्ये सुनंदा खूपच आता उदास होते आणि काय अहो करताय तुम्ही, असे स्वतःला त्रास करून बसू नका, काहीही झालं तरी माझा तेजसवरती पूर्ण विश्वास आहे, तेजस या सगळ्यामध्ये निर्दोष सुटून येईल. तात्या म्हणतात, आत्तापर्यंत जपलेली इभ्रत, आत्तापर्यंत जपलेला सगळा चांगुलपणा धुळीला मिळालेला आहे. यावरती सुनंदा म्हणते, तुम्ही काळजी करू नका, कारण मला खात्री आहे काहीही झालं तरी आपली मानसी तेजसला या प्रकरणातून सोडवून आणेल, कारण मानसी ही तेजसचा एकमेव आधार आहे आणि तेजसच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहणारी ती एकटीच आहे जी त्याला सोडवून आणेल. मला ना तेजसप्रमाणेच, तेजसपेक्षा जास्त मानसीवरती विश्वास आहे असं म्हणत आता मात्र तात्यांना सुनंदा सांगत असते आणि आता तात्या मात्र पूर्णपणे तुटलेले असतात, आतून हादरलेले असतात आणि काहीही झालं तरी या प्रकरणातून त्यांना बाहेर काढणं हे जास्त गरजेचं असतं म्हणून सुनंदा बोलत असते. फायनली कोर्टामध्ये केसची हिअरिंग सुरू होणार असते. या केसची हिअरिंग सुरू होण्याच्या आधीच इकडे आता तेजस या सगळ्यामध्ये इकडून तिकडे उड्या मार, इकडून तिकडे काही हे कर, हे सगळं करत असतो. तेजस ज्या वेळेला उड्या मारत असतो त्याच वेळेला इकडून तिकडे आता मात्र सगळेजण पाहायला लागतात आणि तेजसमध्येच मिलॉर्ड मिलॉर्ड असं मोठ्या मोठ्याने ओरडत असतो.
ज्या वेळेला तेजस हे सगळं ओरडत असतो त्यावेळेला मात्र आता सगळेजण हसत असतात. मानसी विचार करते, काय चाललंय इकडे? रणजित म्हणायला लागतो, काय गायत्री मॅम, तुमच्या दिराचं चाललंय तरी काय? यावरती गायत्री म्हणते, त्याचं काय चाललंय मला तर कधी कळलंच नाही. आत्तासुद्धा हे माकडचाळे का करतोय? आणि मग ती मानसीकडे येते आणि मानसी, अगं काय चाललंय हे सगळं? म्हणजे या सगळ्यामध्ये तेजसला माकडचाळे का करायला लागतंय? यावरती गायत्री म्हणते, खरंच मला या सगळ्याचं कीव वाटते. मानसी म्हणते, मला सुद्धा कळत नाहीये की राष्ट्रहित हे असं का करतायत म्हणून. मानसी जरा हादरलेलीच असते. तोपर्यंत कोर्टासमोर मिलॉर्ड असं मोठ्याने ओरडल्यावरती सगळेजण ताडकन उभे राहतात. तेजस म्हणतो, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही ते उभं राहण्याची काहीच गरज नाही आहे, बसा बसा, सगळ्यांनी बसून घ्या, काहीही गरज नाही आहे, तुम्ही उभं राहू नका, असं म्हणत तेजस सगळ्यांना बसायला सांगतो. मी फक्त प्रॅक्टिस करत आहे, जे काही इकडे आता बोलायचं आहे त्याची प्रॅक्टिस करतोय, तुम्ही का सगळे उभे, बसा बरं बसा, असं म्हणत तेजस सगळ्यांना बसायला सांगतो. सगळेजण तेजसचे हे माकडचाळे पाहत असतात. इकडे रणजित मात्र जरासा घाबरलेला असतो की का हा इतका ओव्हर कॉन्फिडन्स आहे. तोपर्यंत आता दुसरे समोरच्या वकीलबाई येतात, तेजसची थट्टा मस्करी करायला लागतात, काय चाललंय काय तुमचं? यावर तेजस म्हणतो, कसं आहे, तुम्हाला इथली रोजची प्रॅक्टिस आहे, पण माझं तसं नाही आहे ना, मला इथे प्रॅक्टिस वगैरे काहीच नाही आहे आणि त्यामुळेच प्रॅक्टिस करत करत मी या सगळ्यामध्ये आता या गोष्टी शिकणार आहे. असं म्हटल्यावरती वकिलीणबाई म्हणतात, अहो मग इकडे बोलायचं असतं, अशा उड्या नसतात मारायच्या. यावरती तेजस म्हणतो, काही काळजी करू नका, उड्या मारायच्या की बोलायचं हे सगळं मी बघून घेईन, तुम्ही तुमचं बघा, असं म्हणत तो आता त्या वकिलीणबाईंना सुद्धा गप्प करतो आणि जज साहेब येण्याची वाट पाहत असतो. आता ज्या वेळेला जज साहेब सुद्धा तिकडे यायला लागतात त्यावेळेला तेजस थोडासा गडबडतो. तेजसला स्वतःचंच वकीलपत्र पहिल्यांदाच घेतल्यामुळे त्याची काही कल्पना नसते. वकील साहेब आल्यावरती ते आता तेजसचा भांबावलेला चेहरा पाहतात आणि तेजसला बोलायला लागतात, तेजस प्रभू, तुमची केस लढण्यासाठी तुम्ही सक्षम आहात ना? तेजस म्हणतो, हो मिलॉर्ड, मी माझी केस लढणार आहे. आता मात्र त्याचं अचानक उठणं, अचानक बोलणं मानसीला जरा धक्काच बसतो. इकडे आता मानसी म्हणत असते सुयोगला, यांचं काय चाललंय काय? सुयोग म्हणतो, वहिनी तुम्ही काळजी करू नका, तो या सगळ्याची प्रॅक्टिस करतोय. मानसी म्हणते, कसली प्रॅक्टिस? बा भा भांबावलेत ते, काहीतरी बडबडतायत, काहीतरी बरळतायत, मला तर काही कळत नाही, कावरे बावरे का झालेत म्हणून. यावरती ओके तेजसला आता मात्र वकीलपत्र दिलं जातं. त्यावरती सगळ्यात पहिले तेजस बोलायला लागतो, आत्तापर्यंत मी कोर्टामध्ये कधीच आलो नव्हतो किंवा कोर्टाच्या ह्या अशा केस वगैरे लढतात ना, हे सगळं मी फक्त आणि फक्त ह्याच्यात पिक्चरमध्ये पाहिलं होतं. पिक्चरमध्ये पाहिल्यानंतर जे वकील लढतात, मिलॉर्ड हे असं तसं बोलतात, या सगळ्या गोष्टीचं मला खूप आश्चर्य वाटायचं. पण आज आज तुम्ही मला या सगळ्यामध्ये ही केस लढण्याची हे दिलीत ना, त्यासाठी मी तुमचे आभार मानतो. जे पिक्चरमध्ये पाहिलं आहे ते प्रत्यक्षात मिळालेलं आहे म्हणून मी खूप खुश आहे. म्हणून ज्यांनी माझ्या विरोधात केस केले ना त्यांचे पण मी आभार मानतो. मग वकिलीणबाई उभ्या राहतात आणि काय चाललंय ऑब्जेक्शन. यावरती तेजस म्हणतो अजून तर मी खरं काही बोलायला सुरुवात नाही केली, मग ऑब्जेक्शन कसलं आहे तुमचं? यावरती आता इकडे सांगायला लागते, ती सांगायला लागते हे आभार प्रदर्शन मानायचं नाही आहे, हा कोर्ट आहे, या कोर्टामध्ये आभार प्रदर्शन करण्याची काहीही गरज नाही आहे. या सगळ्यामध्ये आभार प्रदर्शन बिलकुल करायला नको, काहीही झालं तरी कोर्टाची केस सुरू करा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे तेजस म्हणतो ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या रिसेप्शनिस्टला मी पैसे दिले आणि ज्या रिसेप्शनिस्टने मला इकडे सांगितलं की मी हे पैसे दिलेले आहेत त्या रिसेप्शनिस्टला मला बोलवायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे त्या रिसेप्शनिस्टला बोलवलं जातं. त्यावरती तेजस म्हणतो सांगा मीच तुम्हाला पैसे दिले होते हे तुम्हाला नक्की माहिती आहे? यावरती ती म्हणते हो मला खात्री आहे की तुम्हीच माझ्याकडे आला होतात आणि मला पैसे दिले. तेजस म्हणतो ठीक आहे, मी कितीच्या नोटा दिल्या होत्या? यावरती ती गडबडते आणि मला आठवत नाही आहे, इतके दिवसाला लोकं येतात, कुणाकुणाच्या नोटा किती मी कशा मोजत बसणार. तेजस म्हणतो point to be noted milord, म्हणजे यांना मी कितीच्या नोटा दिल्या ही गोष्ट लक्षात नाही आहे, पण यांना माझा चेहरा लक्षात आहे. हा म्हणजे माझा चेहरा लक्षात ठेवण्यासारखाच आहे, त्यात काही वादच नाही आहे. माझा चेहरा हा लक्षात राहण्यासारखा असल्यामुळे माझ्यावरती सगळ्यांनी लक्ष ठेवावं ही गोष्ट तर बरोबरच आहे, पण पण यांना पैसे का लक्षात नाहीत? यावरती आता दुसरी वकिलीणबाई उठतात आणि मिलॉर्ड यांना ना पिक्चर बघण्याची जरा जास्त सवय आहे आणि पिक्चर बघत असल्यामुळे ते दरवेळेला जो काही सीन होतोय तो सीन दरवेळेला पिक्चरशी रिलेट करतायत आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्या या वकील साहेबांना जरा सांगा की स्वतःला भान ठेवा, सारखं आपलं सिनेमा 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 नसतं हे सगळं. यावरती तेजस म्हणतो ओके ठीक आहे, मला तुम्ही सांगा रिसेप्शनिस्ट मॅडम तुम्ही ही नोकरी का सोडलीत? आणि फ्लॅशबॅकमध्ये जात आपल्याला दाखवलं जातं की ती मुलगी खूप सारे आता हातामध्ये बॅगा वगैरे घेऊन आलेली असते आणि स्वतः हातामध्ये बॅगा वगैरे घेऊन आता तिने शॉपिंग करत असते. तितक्यात मागून सुयोग येतो आणि तुम्ही त्याच ना रिसेप्शनिस्ट मॅडम, म्हणजे माझ्या काकाच्या मामाच्या सासूच्या मुलाची तुम्ही ट्रीटमेंट केली होती बनसोडे. यावरती म्हणते नाही हो, मला काही बनसोडे तनसोडे आठवत नाही, तुम्ही काय या सगळ्यामध्ये मला अडकवताय? यावर तो म्हणतो अहो पण तुम्ही नोकरी करता ना तिकडे. यावरती सांगायला लागते हे बघा तिकडची नोकरी मी कधीच सोडून दिलेली आहे, तुम्ही मला पुन्हा पुन्हा ते विचारू नका. यावर तो म्हणतो, काय नोकरी सोडलीत? अहो पण नोकरी का सोडलीत? असं म्हटल्यावरती इकडे आता आपल्याला दाखवलं तर प्रेझेंटमध्ये तेजस सांगत असतो, मॅडम तुम्ही मला सांगा ना, तुम्ही नोकरी का सोडलीत? म्हणजे अचानकपणे नोकरी सोडलीत आणि हातामध्ये हे इतकं महागडं घड्याळ, म्हणजे तुम्ही कोर्टासमोर दाखवण्याचा प्रयत्न तर करताय की काहीही झालं तरीसुद्धा तुम्ही किती डाऊन टू अर्थ आहात, साधे कपडे घालून आलेले आहात, पण पण तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुमचं तुमचं हे काही बदललेलंच नाही आहे. हातामध्ये इतकं इम्पोर्टेड वॉच कुणी दिलं तुम्हाला? यावरती मग आता इकडे सांगायला लागते ती माझ्या बॉयफ्रेंडने. यावरती आता तेजस म्हणतो, तुमचा बॉयफ्रेंड नक्की काय करतो हे तरी कोर्टासमोर कळेल का आम्हाला? असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे लगेचच ती गडबडते. यावरती वकिलीणबाई उठतात आणि हे बघा, या सगळ्यामध्ये तुम्हाला काहीही बोलायची गरज नाही आहे, तुम्ही हे सगळं असं बोलू शकत नाही आहात, असं म्हणत ती मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये इंटरफेअर करायला लागते. हे सगळं झाल्यावरती आता मात्र इकडे तेजस म्हणतो, म्हणजे खरं तर हा प्रकार झाला, ह्यांनी नोकरी सोडली, इतके सगळे यांच्याकडे पैसे आले, मला तर कळतच नाही आहे की इतके पैसे अचानकपणे कुणाकडे कसे येऊ शकतात. असं म्हटल्यावरती मग मात्र ती आता गडबडते आणि थोडंसं ड ती आता घाबरते. हे सगळे पैसे तिला रणजितने दिलेले असतात. रणजित या सगळ्यामध्ये आता दोषी असतो आणि आता रणजितने तिला सांगितलेलं असतं, तू फक्त मी सांगेन तेवढे कर, हे पैसे घे, हे पैसे घेतल्यावरती मग मात्र तुला आता दर महिन्याला हे इतके पैसे येतील, एकाच महिन्याला नाही, दर महिन्याला तुले इतके पैसे द्यायचा माझा आहे. ती मुलगी रडायला लागते आणि आता ती मुलगी रडायला लागल्यावरती मग आता इकडे तेजस सांगायला लागतो, बघितलं का रडताय तुम्ही? तुम्हाला माझ्यासारख्या निर्दोष माणसाला अडकवल्याचा पश्चाताप झालाय ना, म्हणून तुम्ही रडताय ना? असं म्हटल्यावरती मग मात्र ती मुलगी अधिकच रडते. मग तेजस म्हणतो, तुम्ही एक काम करा, तुम्ही या सगळ्यामध्ये कबूल करून टाका की तुम्ही मला अडकवताय आणि तुमचा गिल्ट घालवा. आता रणजीत, गायत्री सगळे घाबरतात की खरंच ही मुलग मुल मूर्ख मुलगी आता आपला गुन्हा कबूल करणार की काय आणि आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवणार की काय. या सगळ्या गोष्टी चालू असताना तेजस म्हणतो, बोला बोला, पण काहीतरी गडबड होते आणि यामध्ये तेजस बाजी अचानक पलटतो. तेजस बाजी पलटतो आणि तेजस सांगायला लागतो की हो, हा गुन्हा मीच केलाय, माधव देसाईंना मी ओळखतो, मी त्यांच्याकडून पैसे घेतलेत, हो हा गुन्हा मी केलेला आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे मानसीला चक्कर येते. आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने लढणारा तेजस अचानकपणे या सगळ्यामध्ये आता हार का मानली हे काही कुणाला कळत नाही, पण हे सगळं मानसीला काहीच अक अनकलनीय असतं, तिला चक्कर येते, पण इकडे ही तेजसची चाल असते. काहीतरी हे करण्यासाठी काहीतरी आता त्याला गमवायचं असतं, म्हणून त्याने गुन्हा कबूल करत दोन पाऊल मागे घेतलेली असतात आणि चार पावलांची उडी आता बाकी असते. तेजस नक्की चार पावलांची काय उडी मारणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.